नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल मुलांना अभ्यंग स्नानचा व्हिडिओ तुम्हाला तर आलाच असेल. तर मग नंतर त्यांना छान कपडे घातली, म्हणजे व्यवस्थित आंघोळ करून मग पुन्हा कपडे वगैरे घातली नवीन आणि मग पहा असे रेडी झाले. तर सई पहा. <laughs> तर तोच व्हिडिओ मी पुढे कंटिन्यू केला. पहा सईची फ्रॉक, आणि ही फ्रॉक आहे ना सईची पहिल्या बड्डेची. आता सई दोन वर्षाची झाली. आणि इकडं आहे आपला रुदू. तर आपलं असं सिम्पलच केलं तर मी, काय असं एवढं डेकोर वगैरे नाही, आपलं नॉर्मल असं केलं. तर मग सगळं झाल्यावरती मुलं गेली खेळायला शेजारी. आणि आता सगळ्यात मोठं काम, <laughs> आपल्याला जेवढं काम करायला उत्साह असतो तेवढा हा आता हे पसारा आवरायचं म्हटलं जरा कंटाळाच येतो. पण कसं लगेच कामातलं काम होऊन जातं. मग एकदा राहिलं का राहिलं तसं. तर कशी मुलं वगैरे पण खेळतात इथं ना, तर म्हटलं चला लगेच करून घेऊ, एकदा राहिलं का मग कंटाळाच येतो. तर पाट माझ्याकडे दोन सेम नव्हते, असते तर बरं झालं असतं, पण नव्हते. तर मग एक छोटा एक मोठा वेगवेगळेच होते. असंच केलं. मग म्हटलं जाऊ दे, आहे त्याच्यातच करूयात. तर मग बघा एवढं सगळा पसारा ठेवताना एकदम व्यवस्थित ठेवलं होतं, पण नंतर काही इकडं तिकडं इकडं सार तिकडं असंच. तर हे जे दागिने आहेत ना ते माझ्या डोहाळे जेवणाचे सईच्या वेळेचे. तर एकदा कृष्ण जन्माष्टमीला तिला कृष्ण बनवलेलं ना, तेव्हा पण तिला सगळे दागिने घातले होते. एवढी छान दिसत होती ना सई, खूप मस्त दिसत होती. आणि पण आज ना तिने व्यवस्थित घालूनच दिले नाही. आणि त्या वाटीत उटणं बनवलेलं ना, ती पण आपल्या सईची वाटी आहे, पेज द्यायचो आम्ही तिला, म्हणजे एकदा खायला सुरुवात केली ना सहा महिन्यानंतर ते, तर ती ना चांदीची वाटी, रुदूला नव्हतं बरं का असं, पण सईच्या वेळी चांदीची वाटी, चांदीचा चमचा तिच्या आजीने घेतला होता, माझ्या आईने. तर सईची भरपूर हौस झाली. तर मग सगळं सगळं उचलून ठेवलं आणि झाडून घ्यायला लागले होते. पण इथं नाही का तुम्हाला माहीतच असेल की सई पडली होती, टपात पाय पडला होता. तर पुसलं होतं मी, पण ते तरी ओलं होतं बऱ्यापैकी. मग रांगोळी वगैरे ते व्यवस्थित झाडून घ्यावं म्हटलं, कारण ना रांगोळी एवढी पायाला लागते ना, मग आतमध्ये सगळंच खराब होऊन जातं. आणि डेकोरेशन आपलं सिम्पलच केलं होतं, <laughs> काही एवढं हे नाही. आणि हे ओलं होतं ना, ते म्हटलं पुसून घ्यावं. तर तुम्ही म्हणशाल की हे कशाने पुसतीये <laughs> पाय पुसणी. पण ना आता काल ना रात्री आम्ही गावात गेलतो ना, तर खास पाय पुसण्यासाठीच गेलो होतो. पायपुसणी आणायची होती. ह्या पायपुसण्या ना, ह्या पायपुसण्यांना नाही का चार वर्ष झालीत बघा.
कंप्लीट चार वर्ष झाले. तेव्हा माझ्या आईने आणलेले तीस रुपयाच्याच होत्या, पण भरपूर वर्ष गेले मला. तर आज आजच उद्घाटन करू, तुम्हाला दाखवलंच मी पुढं. दोन पायपुसणे आणल्या, छान आहेत, मस्त आहेत त्या पण. ह्या सिंपल आहे पण त्या ना जरा भारीतले आहे. तर बघा ह्या कलर पण छान आहे बरं का, मस्त कलर आहे. एक लाल होता पण लाल म्हटलं नको, कसं आहे थोडंसं मळखाव असलं म्हणजे जरा फरक पडतो ना. तर बघा हा ब्ल्यू आणि ग्रीन असे दोन आणलेत. आणि ना ह्या पायपुसण्यांना ना माझ्या किचनच्या खाली नाही का तशाच आहेत, पण त्या थोड्याशा भारी आहेत. ह्या आपल्या शंभर शंभर रुपयालाच आणल्यात. पण याच्या मागून ना ते प्लास्टिकचं जे असतं ना त्याने कसं स्लिप वगैरे नाही होत पाय जरी पडला ना तरी. नाही तर कसं लहान मुलं आपण पण कधी कधी घसरतो ना, तर ह्या खरंच पायपुसण्या चांगल्या आहेत. तर घरातलं आवरलं आणि पोर्च वगैरे सगळा साफ केला आणि घेतलं बाहेरचं आवरायला. तर दहा साडेदहाच वाजले होते, कारण मुलांना सकाळी लवकरच आंघोळ वगैरे त्यांचा कार्यक्रम लवकरच आवरला, कारण मग नंतर कंटाळा येतो ना नंतर. तर मग म्हटलं पुढचं झाडून घ्यावं, कारण सकाळी उठल्या उठल्या टाइम नव्हता भेटला. म्हणजे झाडलं होतं बरं का मी, हा, पण ते काय केलं मी आता बघा आतमध्ये आंघोळ घातली त्यांना आणि बाहेर आहे ना पुन्हा इथं आंघोळ घातली व्यवस्थित, कारण आत नेलंच नाही बाथरूममध्ये. इथंच ना एक बकेट आणली आणि त्याच्यात व्यवस्थित त्या दोघांना आंघोळ घातली. आणि मग ते पाणी वगैरे ओतलं ना मी असं पुढं, मी म्हटलं की पाणी ओतलं असं मातीवरती, पण ओतलं माझ्या लक्षात आलं की त्याच्यात सगळ्याला हे होतं फुलांच्या पाकळ्या वगैरे. तर मग झाडून घेतलं आणि तेवढ्यात कचऱ्याची गाडी पण आली होती. तर म्हटलं चला, आणि पहा किती कचरा होता. कचरा म्हणजे ना घरातलं नाही, पण आमचे जास्त इकडलं तिकडलं जास्त कचरा राहतो. कागद, मुलांचे कागद, हे ते असंच कसले बॉक्स, याचे कलरचे बॉक्स. आता सध्या दिवाळी चालू आहे तर कशाचे ना कशाचे बॉक्स राहतात शक्यतो, आता फटाक्याचे बॉक्स वगैरे. तर आजचं वातावरण आहे ना एवढं म्हणजे एवढी हवा ना, सकाळपासून भरपूर हवा होती, खूप हवा होती. बघा तुम्हाला कळत असेल, आपण एक म्हणतो एकदम असं हवा सुटली थंड थंड असं, आणि त्याने ना पूर्ण ड्राय स्किन होती मेन म्हणजे हे वातावरण चांगलंच नाही. पण आता काय दोन चार दिवस झालं असं चालू, पण बरं झालं दिवाळीची साफसफाई तरी होऊन दिली ह्या वातावरणाने, नाही तर मग काय खरं नव्हतं. तर मग दुपारी सईला वगैरे झोपवलं, मग ती उठल्यावरती ना आता इथं आम्ही हे करतोय, पणत्या आहेत ना आपल्या, त्यांना कलर देतोय. कारण काय झालं तुम्हाला मी दाखवलेलं बघा एकदा, सईने ते कलर फोडले होते, तर मी ते तसेच ठेवले होते. आणि मग दुपारी का त्याच्यात पाणी टाकून जरा भिजायला ठेवले, का जेणेकरून पण त्यांना म्हटलं कलर देऊया, उगाच वायाला जाण्यापेक्षा पण त्यांना कलर तरी होईल ना. तर म्हटलं ट्राय करायला काय हरकत आहे, तर चला म्हटलं ट्राय तरी करूयात. मग करत होते, पण छान बसत होता रंग त्यांना, पण त्यांना कारण कसं रंगीत घ्यायला गेलं ना तिथं तीस रुपयाला चार आहेत, आणि अशा प्लेन घेतल्या ना तर त्या वीस रुपयाला सहा आहेत. मग म्हटलं चला घरी आहे रंग तर मग ह्या, आणि काय गेल्या वर्षीच्या पण होत्या. तर आज चाललं होतं काम आणि मुलांचं पण मध्ये मध्ये चालू होतं. त्यांना सांगितलं होतं मी शेण आणायला, <laughs> तर गेले होते, आले घेऊन, कारण संध्याकाळी सारवायचंय ना. उद्या कशी लक्ष्मीपूजन आहे, तर मग सारून वगैरे घ्यावं म्हटलं. तर पहा असा कलर वाटतोय, छान वाटतोय ना, मस्त वाटत होता, एकदम छान वाटत होता कलर. पण आहे ना ऊन होतं ना, मग म्हटलं चला लो, कारण चार साडेचार वाजले होते. म्हटलं पटकन कलर दिला म्हणजे मग कसं उन्हाने थोडंसं वाळत तरी, नाही तर उगाच ओला रंग राहिला तर. पण अजून मी ते ना लावले नाही दिवे, मग पाहू तेल ओतल्यावरती कलर जातोय का राहतोय काय माहिती. आता पाहिल मी आज लावीन संध्याकाळी. म्हणजे मी हे खास लक्ष्मीपूजनसाठीच तयार करते असं माझ्या डोक्यात आहे. तर तेव्हा तिथे पुढे लावायचे दिवे, पण बघू अजून ट्राय नाही केलं, लावून नाही पाहिले. रात्री जे दुसरे होते ना साधे तेच लावले, आणि हे जे कलरचे होते का ते पिशवीत भरून ठेवले होते. तर इथं सईचं म्हणणं होतं की मला पण हवंय, तिला म्हटलं नको, कशी हातबीत खराब होतात आणि मुलं काही तोंडात बंडात घालतात त्याच्यामुळं. आणि छकुली बसली होती तर तिला ना मी जे जे आता उद्या लक्ष्मीपूजनांना जे साहित्य लागते त्याची लिस्ट काढत होते, तर ती लिहित होती. तर मग मला म्हटली की मीच घेते, तिच्याकडे दिलं मी कलर द्यायला. आणि मी म्हटलं जरा कॉफी पिते, पण कॉफी पण एवढी थंड झाली ना, मी पाहत होते जरा संध्याकाळची जेवणाची तयारी चालली होती, तर एकदम थंड होऊन गेली ती. म्हटलं जाऊ द्या, मुलांना दिली फुटाणे खायला. आणि मी इथं घेवडा सोलत होते, संध्याकाळी घेवड्याची भाजीच करायची. आणि मग नंतर नाना पण आला, नानाचं पण चाललं होतं कलर द्यायचं. आणि तिथं ते दोन मनी प्लांटचे झाड आहेत ना, ते मी आपला असंच एक कलरचा डब्बा आहे आणि एक शतावरीचं तुम्हाला दाखवलंच मी गेल्या वेळी, तर त्याला पण नानाला म्हटलं कलर देतं, त्याने त्याला पण कलर दिला होता कलर, तर म्हटलं मग जरा भारी वाटेल ना, तर म्हणून मग त्याने त्याला पण कलर दिला. आणि छान वाढलेत आता झाड आपली. आणि बघा आतमध्ये चिकू कसा सईला खेळवतोय. तर मग नंतर मी कालवण टाकलं, म्हणजे भाजी घेवड्याची भाजी टाकली. आणि बाहेर आले होते, दिवा लावायचा टाइम झाला होता ना, तर म्हटलं चला दिवे तर लावून घ्यावे. आणि मुलं होतीच बरं का, एवढं त्यांचं पण मस्ती चालली होती, पण कॅमेऱ्याच्या मागं ते काही कलाकार ना कॅमेऱ्याच्या पडद्याच्या मागचे आहेत असे, तर त्यामुळे त्यांची तिथे मस्ती चाललीच होती. आणि मग मी बघत होते छकुलीने कलर दिले ते तुम्हाला दाखवते, तर पहा फायनली कलर देऊन झालेत आणि छान वाटतात ना मस्त. आणि कसं मुलांची तेवढी ऍक्टिव्हिटी पण होती आणि जरा वेगळं त्यांना पण बरं वाटतं. तर कसे वाटले कलर मला नक्की सांगा पण त्यांना. तर हे आपले सिंपल आहेत, हेच आज मी एवढं लावणार आहे. आणि ते कलरचे जे आहे ते लक्ष्मीपूजनच्या दिवशी लावणार आहे. तर बघूयात आता व्यवस्थित लागतात की नाही, एकदा ट्राय करून पाहीन मी. आणि पहा इथं मनी प्लांटला पण बघा छान दिलंय ना कलर. हे ना कलर फुटले होते ना, आणि मग बाकीचे पण काय होते, मग त्यांना म्हटलं टाका देऊन उगाच वायाला जाण्यापेक्षा. तर एवढं खराब झालंय ना पोर्च, संध्याकाळी मी सगळं धुवून घेतलंय बरं का. तर मग छकुली आणि मी ना गेले आठ साडेआठला गावात गेलतो, कारण काही साहित्य आणायचं होतं ना म्हणून. तर पहा भरपूर शॉप चालू होते, पण त्या घेतले मी अजून एक्स्ट्रा. लक्ष्मी पण होती, पण लक्ष्मी नाही घेतली, आधीच घेतली होती. आणि रात्रीची घ्यावा पण नाही म्हणतात. तर पहा बाकीचे भरपूर स्टॉल होते. फुले फुलं घ्यायची होती मेन म्हणजे मला फुलं, पण त्या वगैरे घेतलं मी जे जे साहित्य घ्यायचं होतं ते. आणि मग आलो घरी. तर गल्लीत म्हणजे एंटर केला तर बरेचसे म्हणजे भरपूर घरं अशी डेकोर केलेली होती. आता कसं म्हणजे खाली येत नाही आम्ही रात्रीचं, पण आले होते तर मग एक असंच व्हिडिओ घेतला. छकुलीला म्हटलं बघ किती छान छान घरं लोकांनी सजवल्यात ना, आणि छान वाटतं ना असं पूर्ण गल्ली अशी लक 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 करत होती. हे दिवे मला ना लाइटिंगपेक्षा दिवेच खूप आवडतात आणि छान वाटतात असे दिवे दिवे ठेवलेले. आणि इथं बघा झाडांवर पण लाइटिंग छान वाटते, पण आहे ना मला भीतीच वाटते लाइटिंगची, कारण मी रात्री ना पोर्च धुत होते पुढं, तर एक लाईट अशी सोडलेली नाही खाली, ती वर केली तर पटकन करंट लागला. तर म्हटलं बापरे. तर हे आपल्या घरा पुढची घरं बघा, छान वाटतं ना. आणि ते नवीन बंगला बघा तो छान आहे, लाइटिंग मस्त वाटते ना, सिंपल सोबर छान अशी. तर मग घरी आले, घरचं आवरलं, कारण रात्री खूप कामं होती. पूर्ण पोर्च धुवायचा होता, घरातलं आवरायचं होतं आणि सारून घ्यायचं होतं, आणि मेन गोष्ट म्हणजे मेहंदी काढायची होती. तर सगळं आवरून आम्ही साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान मेहंदी काढायला बसलो. तर उद्या दाखवेल मी तुम्हाला मेहंदी. तर ऋतू मुद्दाम असं करतोय. तर चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.